आपल्या सर्वांनाच माध्यमांना पण माहिती आहे आणि संपूर्ण मराठा समाज बांधवांना पण माहिती आहे की जरांगे दादांच्या भेटीला मी जवळपास बऱ्याच वेळेस गेलेलो आहे. सातत्यानं सरकार आणि दादांच्या मध्यस्थीनं हा एक मार्ग सुकर व्हावा या दृष्टिकोनातून मी प्रामाणिकपणानं प्रयत्न केले. परंतु या ठिकाणी जे आता जातीपातीच्या राजकारणाबद्दल पण रोहित पवारांनी भाषण केलं, या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण केली, परंतु खरा झारीतला शुक्राचार्य कोण असेल तर रोहित पवारांनी आत्मपरीक्षण करणे या ठिकाणी गरजेचं आहे. कारण या ठिकाणी मी इतका मोठा नाही, मी स्वतःला फार लहान समजतो कार्यकर्ता, परंतु जर तुम्ही दुसऱ्यावर घसरणार असाल किंवा दुसऱ्याचं चुकीचं काय काढत असाल तर मला सुद्धा या लोकशाहीमध्ये नैतिकतेने अधिकार दिलेला आहे की ह्या मराठा समाजाची माती किंवा मराठा समाजाचं वाटोळं कोणी केलं असेल तर ह्याला पवार परिवार या ठिकाणी जबाबदार आहे. जबाबदारीने मी सांगतो, कारण मी लहानपणापासून मराठा समाजातला एक मराठा महासंघामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. आजपर्यंत तुमच्याकडं चार चार वेळेस मुख्यमंत्री पद होतं, आज संपूर्ण राज्याचं देशाचं राजकारण तुमच्या हातामध्ये होतं, त्यावेळेस मराठा समाजाला वाऱ्यावर या ठिकाणी सोडलं. आणि आज या ठिकाणी कधी आपण पाहिलं की ज्यावेळेस पवार परिवार हा सत्तेतून बाजूला जातो त्याच वेळेस मराठ्याचं आरक्षण उफाळून येतो किंवा मराठा समाजाच्या आंदोलनाला खतपाणी घालण्याचं काम या पवार परिवार. परंतु पवार साहेबांनी कधीतरी या ठिकाणी मराठा समाजाकडं लक्ष दिलंय का? किंवा माझ्या माहितीप्रमाणे रायगडावर सुद्धा पहिल्यांदाच 40 वर्षामध्ये साहेब गेलेले. आता एवढ्या मोठ्या माणसाबद्दल माझी बोलण्याची पात्रता नाही, मला मान्य आहे, परंतु जर तुम्ही आमच्याबद्दल इथं आमच्या बार्शीमध्ये येऊन तुमचा नातू बोलत असेल तर मग माझं तोंड जर उघडलं तर मी पण पाळता भोई थोडी करण. इतकं माझ्याजवळ भांडवल आहे तुमचं की मग माझ्यासारखा खमंगन खोड बोलणारा तुम्हाला कुणीच बाप मिळणार नाही, एवढं पण मी या ठिकाणी जाहीरपणानं सांगतो.